असं कोकणात कोणच्या पण घरात लग्न असलं ना का जवळजवळ महिनाभर उत्सवच असतो.
हा. महिनाभर उत्सव?
हा, वाडीत कोणच चूल पेटवीत नाही, सगळेजण एकाच घरात. असं होय. कसं आहे, सोबना काढायला, तांदूळ निवडायला, साबण बरे सोबना सोबना काढा, मग नाकडा लागतात ना चुलीत घालायला.
काय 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 तात्या, साबण आणायला? हा, येस येस
हा, ते सोबना काढायची, तांदूळ निवडायचं, सारवण घालायचा, मांडव काढायचा, अशी सगळी कामं असतात ना, त्या निमित्तानं सगळं त्या घरात असतात.
येस.
आणि मग त्या टायमाला प्रत्येक वेळची गाणी वेगवेगळी आहेत. जबरदस्ती पण स्पर्धा होय आमच्या लांबोरे साहेबांनी घेतली नव्हती. जवळजवळ 120 बायकांनी सगळ्या लोकांनी त्यात सहभाग घेतले. अमेरिकेत एका बाईन त्याच्यात सहभाग घेतला नव्हता. तिनं पण होय कोकणातली तिकडे हाय का कुठे गेली, तिनं टाकला होता गाणं. गाणी काय बघशी हो, बघा ते युट्यूबवर आहेत कधी तुम्हाला गावली तर. जुन्यातली गाणी, चाल पण त्याच बायकांची आणि ह्या सगळे शब्द एकदम जबरीच हो.
वा.
हा, गाणी म्हणजे काय बघशील त्या काळातली. त्या बायकांना मान पण केवढं, दोन चार पोरी जायच्या आणायला त्यांना, मग चल गे बाई चल गे बाई करून घेऊन यायची. मग ती येणार सगळी साडी बिडी नेसून व्यवस्थित सगळं पर्स बिर्स करून येणार. मग त्याला आयला आवाज जरा हच झालाय. मग मायकाचं बोंडूक ह्या रेजेच्या बाहेरनं मायकाचं बोंडूक आता घेतला होतास का?
काय काय काय? हा, माईक, येस.
हा, तर रेजेच्या बाहेरनं असं लावायचा.
रेज.
रेज, खिडकीला रेज असतात ते.
हा, विंडो विंडो.
रेज.
तात्या, विंडो.
रेज.
तात्या, विंडो. आलास कोकणात, स्वतःची बदलायची ना.
रेज.
रेज.
हा, रेजाच्या बाहेरनं मायकाचं बोंडूक लावायचं आणि मग आमच्या बायका कशा गाणं सुरू करायच्या.
येस. कशा?
नागचा पासूनचा पा, नागचा पासूनचा पा, मधी काय चमेलीचा कोका, मधी काय चमेलीचा कोका, चमेलीच्या रोप्याखाली, चमेलीच्या रोप्याखाली, सोबानवरी उभी, सोबानवरी उभी, नागचा पासूनचा पा.
वा वा तात्या, जबरदस्त, क्या बात आहे.
पण सोबा तिला आठवायच्या तिच्या वेळची गाणी. अरे जाग्यावर गाणी करणाऱ्या करवल्या आमच्याकडे आहेत.
जाग्यावर?
जाग्यावर म्हणजे कसं झालं माहितीये काय, आमच्याकडे एक पोरगा होता, त्याला कोण गाव नाही, एकुशी होता.
हा.
आता
व्हॉट्स एकोशी?
एकुशी, तुझं लग्न झालंय?
नो नो.
तुझी हरकत हो, मग साप भेंडारलेला आता जवळजवळ भेंडारलेला, 50 झाली तरी कोण त्याला गाव नाही.
भेंडारलेला?
पण आमच्या म्हातारीने ठरवलं आणि म्हणाली, बावा तुला हलद लागलेली बघितल्याशिवाय मी काय डोलं मिटणार ना.
म्हातारीने सांगितलं.
माझ्या म्हातारीने सांगितलेलं. त्यामुळे त्या एक आशेवर त्या जगून होता. आणि आता हरकत नाही हो, रिचार्ज मार ह कर तर कर, काहीतरी आपलं गावलं तर गावलं. आता तसं काय नव्हतं त्या टायमाला.
तर हा आमच्या म्हातारीच्या आशेवर, पण म्हातारीन पण आमच्या कुठलीशी लांबच्या नात्यातली एक पोरगी गाठला.
वा.
ती पण तशी साप भ्याटारलेली होती.
ती पण एकोशी.
एकोशी एकोशी. आणि ह्यांचा जुलावला नाही. आणि आता म्हणली उगा कशा लांब इकडनं तिकडनं आमच्याच मांडवात म्हणले हलत बिलत लावा, उगा ती उच्च हलत घेऊन जाणारे व्यवस्थित गेले तर बरं, सगळी गोंधळ घालतात, बरोबर की नाही? म्हणून आमच्या अंगण्यात मांडवात दोघांना पण हलद लावायला बसवली. तर नवरीकाच्या पण करवल्या आलेल्या होत्या आणि त्यांनी आमच्या पोरग्याला हलद लावायला घेतली आणि जाग्यावर गाणं रचली. बुवानू हो, तुमच्या ह्याच्यात गाणं नाही आहे, ऐकून घ्या. त्या करवल्या काय म्हणाल्या माहितीये काय?
हा.
जुनवट जुनवट कसं ये, जुनवट जुनवट कसं ये. दुसरी तिला विचारे, तुला काय ठाव ग बये, तुला काय ठाव ग बये. पहिली तिला सांगे, हलत लावताना हलत लावताना हात लागतोय, हलत लावताना हलत लावताना.
तात्या जबरदस्त.
हा जबरदस्त काय भानगडीचा इसय. ह्या बाहेरच्या आलेल्या करवल्याने आमच्या पोरग्याला जुनवट म्हटली. मग आमच्या करवल्या पण ऐकतात काय, त्यांनी पण जो हलत घेतली आणि नवरीला लावताना काय म्हणत माहिती काय?
हा.
तुमचं लाल आमचं लाल, तुमचं लाल आमचं लाल, तुम्ही म्हणाल काय लाल, तुम्ही म्हणाल काय लाल, काय लाल. जुन्यातल्या बायकांना माहिती आहे. कपालाचं कुंकू लाल, कपालाचं कुंकू लाल.
वा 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 तात्या, क्या बात है.
मग त्या पण अगदी बार भरली, त्यांनी पण सुरू केली, तुमचं लोंब आमचं लोंब, तुमचं लोंब आमचं लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, नाकातलं मोती लोंब, नाकातलं मोती लोंब.
वा तात्या जबरदस्त.
वा काय भानगडीचा हिस्सा आल्यावर म्हातारी दोघींना पण बाजूला गेला. मग त्या आधी ह्यांचं जुलत नाही तर जुलवले तुमच्या भानगडी व्हिडिओ मध्ये करता. हा सगळ्या त्यावेळच्या गमती जमती होत्या.
येस.
आता कसं त्या बायका पण कोण म्हणा मागत नाहीत, नवीन पोरीला काय जमत नाही. त्याची मुलं आपला हा लास्ट पिक्चर वाला बोलवायचा.
काय काय
लास्ट पिक्चर
लास्ट पिक्चर
हो बापसान घेऊन दिला आणि तिथपासून लास्ट मध्ये जायचा.
का?
का म्हणजे लग्नाची भाडी बारशाला देतात, बारशाचं भाडं वाढदिवसाला देतात, असं सगळं. त्याच्यामुळे आपण काय करतो, सकाळी एकदा आणतो आणि एकदा तर आता उटोप का आलाय त्याच्यावर लावतो, तर सुरू करतो लग्नाची गाणी. मध्ये सुरू होतो जंगली रमी मध्ये. मग आता बारका पोर ठेवलेला असतो, त्याला दाबतो बटन का परत सुरू, गीता उभी मंडपात, हा गीता उभी मंडपात, नितीन दुरुड होता पात, गीता उभी मंडपात, नितीन दुरुड होता पात, पत्नी करणार मी तिला, मुंबईला, पल्ली करणार मी तिला नेणार मुंबईला. विचारा तिच्या भावाला, बहीण द्याल काय आम्हाला? विचारा तिच्या भावाला, बहीण द्याल काय आम्हाला? मुलगा आहे का मला राहणार मुंबईला, मुलगा आहे का मला राहणार मुंबईला, मुलगा आहे का मला राहणार मुंबईला. हो.
वा तात्या, जबरदस्त. तात्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या. पण तात्या काय म्हणाले?
काय?
नेणार मुंबईला.
चाकरमानी आहे पोरगा आमचा.
पण तात्या, या मुंबईमध्ये काय 10 बाय 10ची खोली काय होणार?
याची तर खरी माझी आहे.
म्हणजे?
म्हणजे कसा आहे, हसण्यावर घेऊ नका. महत्वाचा विषय काय तुम्हाला सांगतो. बाथरूमात आंघोळीला गेलो, साबण सप्लाय करला का आपला खिडकीत हात बाहेर काढला का दुकानदार, बा साबण दे रे, काटा देतो हातात आला. सगळं जवळ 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 आहे.
ते पण खरं आहे.
गावात मग परत सगळे कपडे घाला, साबण घेऊन या, तोपर्यंत सगळं झालं, असं सगळं आहे.
येस.
हा, तर आमच्या कोकणातली लोकाला कशी आहे?
अकरी झोप मरणाच्या बाहेर ब्या.
पिलवड सोक्याची पिलवड आहे.